आपण पाहत आहात ई डी टी व्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना लोकसभा मतदारसंघाच्या अकराव्या फेरीचा निकाल जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्णा पांचाळ यांनी नुकताच जाहीर केला आहे. त्यानुसार अकराव्या फेरीअखेर एकूण मिळालेल्या मतांमध्ये डॉक्टर कल्याण वैजनाथ काळे दोन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे दोन, दानवे रावसाहेब दादाराव दोन लाख बेचाळीस हजार पाचशे बावीस, निवृत्ती बनसोडे दोन हजार सातशे सत्तावीस, दीपक बोराडे एक हजार सातशे सदुसष्ट, धनंजय काकडे पाचशे एकोणचाळीस, बकले प्रभाकर पंधरा हजार सहाशे चोपन्न, बाबासाहेब शेळके चारशे चौतीस, बाबासाहेब शेळके चार हजार तीनशे एक्केचाळीस, भगवान शेळके चारशे सत्त्याण्णव, मुकेश राठोड एक हजार तीनशे बेचाळीस, श्याम सिरसाट चारशे पंचवीस, अझहर अनवर सय्यद सातशे पन्नास, अब्दुल रफिक अब्दुल लतीफ चारशे एकोणनव्वद, अहमद रहीम शेख सहाशे तेहतीस, कडुबा इंगळे नऊशे सहासष्ट, कांबळे मारुती एक हजार सहाशे तेवीस, चाबुकस्वार राहुल दोन हजार नऊशे सत्याहत्तर, तान्हाजी भोजने दोन हजार एकशे छप्पन्न, बाबासाहेब शिंदे एक हजार दोनशे एकवीस, मनोज कोलते एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, मंगेश साबळे सत्तर हजार तीनशे सहा, ॲडव्होकेट योगेश गुल्लापेल्ली सहाशे चाळीस, रतन आसाराम लांडगे दोनशे अठ्ठ्याहत्तर, राजेंद्र मगरे एक हजार तीनशे एकोणऐंशी, विकास लहाने तीनशे सदोतीस, श्याम रुपेकर दोनशे पन्नास, ज्ञानेश्वर दगडूजी नाडे पाचशे अठ्ठेचाळीस आणि नोटा एक हजार चारशे पंच्याण्णव अशी आत्तापर्यंत एकूण सहा लाख सोळा हजार एकशे ब्याऐंशी मतांची मोजणी झालेली आहे. Dilip Ponerkar, E D T V news, Jalna.